तीन वर्षाच्या बालकाचे अपहरण करणाऱ्या आरोपी घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांची कामगिरी ही मौजे साजणी, तालुका हातकणंगले हातकणंगले जिल्हा कोल्हापूर येथे तीन वर्षाच्या बालकाचे अपहरण करणाऱ्या आरोपीस स्थागुशाखा सोलापूर ग्रामीण पथकाने बालकास व आरोपीस ताब्यात घेतले आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून हातकणंगले पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांनी फिर्यादी व तिच्या पत्नीकडे अधिक माहिती घेतली असता यातील संशयित इसम हा सोलापूर येथून रेल्वेने ओरिसा येथे जाणार असल्याची त्यांनी प्राथमिक माहिती दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक शरद मे मेमाणे यांनी सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांना सदरची माहिती दिली. त्यानंतर संशयित इसम व मुलाचा सोलापूर रेल्वे स्थानक परिसरात कसोशीने शोध घेण्याबाबत मार्गदर्शनपर सूचना देऊन खाना केले. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक विजय शिंदे व त्यांचे पथक रेल्वे स्टेशनच्या परिसरात संशयित इसमाचा व मुलाचा शोध घेत असताना ते दोघेही मिळून आले. त्यानंतर मुलास व संशयित आरोपीस पुढील कारवाई करीत हातकणंगले पोलीस ठाणे यांचे ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहकार पोलीस निरीक्षक विजय शिंदे, सफी नारायण गोलेकर, तीनशे सत्याऐंशी घनाजी गाडे, आठशे त्रेपन्न मोहन मनसावाले, सागर डोरे पाटील, महिला दीपाली जाधव यांनी बजावली आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.